नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्व उपासक उपासिकांना जय भीम करतो.
बरोबर.
आणि माझी थोडीशी वामनदादाबद्दलची माहिती आहे काय, याबद्दल मला थोडीशी माहिती द्या. आणि मला वामनदादाबद्दल भरपूर माहिती आहे, कारण माझं गाव जन्मभूमी हिवराबाजी, जन्मभूमी माझी बाजी हिवरा. परंतु मी 66ला गाव सोडलं आणि 66ला गाव सोडलं, मी अकोल्याला गेलो. शिवनी खदान या ठिकाणी माझं वास्तव्य सुरू झालं आणि त्या ठिकाणी आपल्या कंपनीच्या खदानीमध्ये मी बरेचसे दिवस गोटे फोडले, दगड फोडले आणि त्याच ठिकाणी 15 झोपड्या होत्या आमच्या. आज त्या ठिकाणी 15 ते 16 हजार घराची वस्ती झाली. मी माझ्या हाताने ती वस्ती, 15 घराची वस्ती आज शिवनी खदान माझ्या हस्ते त्या ठिकाणी बसवण्यात आली. आपला एखादा पाहुणा कोणी आला की आणून तर ते टाकीचा, असं करून करून मी ती वस्ती भरवली. आज ती 15-16 हजार घराची वस्ती झालेली आहे. महानगरपालिकेत गेली. मी बाजी हिवरा हे गाव मी 66ला सोडले आणि शिवने खदानला वास्तव्य सुरू झालं. त्या ठिकाणी मला गाण्याचा छंद होताच. वामनदादा माझ्या परिचयाचे होतेच. मिसाळ मामा हे भादुल्याचे माझे मामा असल्यामुळं मी मामाच्या गावी नेहमी जात होतो. गोपीनाथ मिसाळच्या इकडे मी नेहमी जात होतो. प्रभाकर गवई वगैरे हे सर्व कलाकार माझ्या ओळखीचे असल्यामुळं मी तिथं जात होतो आणि त्या ठिकाणी वामनदादाचं वास्तव्य नेहमी राहत होतो आमच्या मामाकडे. प्रभाकर गवई, जनार्दन गवई ही मंडळी त्यांच्याकडे वामनदादा वास्तव्य राहायचं. मी मामाच्या इकडे नेहमी नेहमी पाहुणा म्हणून मला ते बोलवत होते मामाच्या इकडे आणि मी शाळेतून कधी कधी सुट्टी काढून तिकडे जात होतो. आणि म्हणून दादाला मी, दादा मला भाचे म्हणायचे, "हे भाचे इकडे." मी लहान होतो, मी 15 वर्षाचा असेल. अशा पद्धतीने दादा बरेचसे वयस्कर होते आणि मी दादाला घेऊन बाथरूमला घेऊन जातो द्यायला. त्यावेळेस काही बाहेर जात होते, डबा घ्यायचो मी, मामाला संडासला बाजूला घेऊन जायचो आणि मामा माझा चांगला जवळून मला पाहत होते. आणि मग पुढं चालून मी मोठा झालो आणि त्या कार्याची मला त्यांच्या कार्याची गोडी लागली आणि मी पण सुद्धा थोडंसं गाणं गायला लागलो त्यांचे. आमच्या मामाच्या बद्दल मला बी निर्माण थोडंसं प्रेम निर्माण झाला आणि मी पण गायला पाहिजे असं माझी दुधी निश्चय झाला आणि म्हणून मी पण थोडंसं दादाची तिथं गायला लागलो. आणि मी शिवनी खदानला 72 मध्ये लोकप्रिय गायन पार्टी तयार केली. तिथं लोकप्रिय तथागत गायन पार्टी मी त्या ठिकाणी तयार केली आणि त्या गायनाच्या माध्यमातून मी जवळजवळ माझं कलापथकाचं नाव होतं लोकप्रिय तथागत कलापथक मंडळ, इंदिरानगर, शिवणे खदाना.
वा.
अशा पद्धतीचं मी माझ्या कलापथकाचे 6 कलावंत होतो आम्ही. हा, शंकर रणवीर शिकलेला माणूस होता, त्याला मी पहिलं त्याला घेतलं. ग्रॅज्युएट झालेला होता. आम्ही सर्व कमी शिकलेले होतो, पण तो खूप शिकलेला, तो हुशार होता. त्याला माझ्या कार्यक्रमामध्ये घेतलं. त्याचा भाऊ लायना साहेबराव रणवीर हा नाल वाजवणारा, दुसरा कलाकार रूपनारायण स्त्री पात्र करणारा, तो शिवणीचा दिसायला राहणारा, पाचवा माणूस सहदेव आंबुरे हे पण कलाकार होते, वयस्कर होते. आणि निरंजन वानखडे हे माझे लोक कलाकार, माझे लोक होते. 6 जण आम्ही या कार्यक्रमामध्ये होतो. आम्ही जवळजवळ 15 ते 16 वर्षे 77-78चा काळ खूप आम्ही गाजवला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं कलापथक नावाजूक झालं आणि नामावंत झालं. आम्हाला खूप ठिकाणी बोलावण्यात आलं. आम्ही बरेचशे ठिकाणी गेलो कार्यक्रमाला आणि त्या ठिकाणी आणि माझं 2001 मध्ये माझं मंडळ प्रकाश झालं. काही माझे कलावंत परलोकगतच झाले, परलोकगतच झाले, ते माझ्या कलापथकाला मुखले आणि आम्ही फक्त त्याच्यातून 3 लोक कला मरून गेल्यामुळं, ते कालकथित झाल्यामुळं आम्ही 3 लोक उरलो. आता सध्या आम्ही 3 लोक जिवंत आहोत. निरंजन वानखडे शाहीर, मी माझ्या नावाखाली कलापथक चालू होतं, शाहीर उत्तमराव खरात. हा, माझं शाहीर उत्तमराव खरात या नावाखाली माझं ते कलापथक सुरू होतं. रणवीरला पण साहेब म्हणत होतो, तो तो हुशार होता. तर अशा पद्धतीचं आम्ही ते 15 ते 16 वर्ष खूप सुंदर कलापथकाच्या माध्यमातून समाजाची सेवा केली. माझे काही कलावंत परलोकगतच झाले, हा कालगती झाले, म्हणून बाबासाहेबांचे तथागताचे विचार संपूर्ण विश्वामध्ये न्यावावं म्हणून मी माझ्या पत्नीला सोबत घेतलं. माझी पत्नी चंद्रभागा खरात सुंदर गायिका आहे. अशा सोबतला घेतलं आणि तथागताचे विचार आणि बाबासाहेबांचे विचार मी एका खंजरीच्या माध्यमातून गाऊ लागलो. कारण याला कारण सांगत असतो मी की त्या तुकडोजी महाराजांनी ज्ञानेश्वराचे विचार, संत तुकारामाचे विचार संपूर्ण विश्वात नेले. मग मी माझ्या बाबा एका खंजिरीच्या माध्यमातून तुकडोजी महाराजांना खंजिरीच वाजवली. हा, आणि मी एक खंजिरी उचलली, त्या खंजिरीच्या माध्यमातून मी संपूर्ण विश्वामध्ये कार्यक्रम केले. मी कमीत कमी 600 ते 700 खेड्यामध्ये कार्यक्रम केले असतील. पैदल जात होतो, कोणता विचार करत नव्हतो की आपल्या त्या ठिकाणी काही मिळेल का, आपले काही व्यवस्था होईल का नाही, याचा कोणता न विचार करता मी त्या खेड्यामध्ये जाऊन पोहोचत होतो. आम्ही रुग्णालय आणि त्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याची भेट घ्यायची आणि आमचा कार्यक्रम घ्या असं मी त्यांना परिवर्तित करत होतो आणि त्या ठिकाणी आमचा कार्यक्रम मी सादर करत होतो. मी वामनदादाची गीतं गात होतो, माझे स्वतःची गीतं गात होतो. मी जवळजवळ 13 माझ्या आवृत्ती पुस्तकं मी माझे मी काढलेले समाजाच्या सेवेसाठी. आता सध्या माझ्याकडे एक पुस्तक आहे, माझं शेवटचं रमा हे स्वरशील गीतमाला. मला हे औरंगाबादच्या सरांनी, मोहोळ सर, बस्ते सर, आर्टो ह्या लोकांनी, महादेव बोर्डे ह्या लोकांनी पुढाकार घेऊन माझा कार्यक्रम ठेवला. त्यांना माझा कार्यक्रम आवडला. तर मग बाबा तुम्हाला काय द्यायचं? म्हणलं मला काही नाही भाऊ, मला माझं एक प्रती काढून द्या. ते आनंदित झाले आणि माझी त्यांना 35-40 हजाराची माझी प्रती काढून दिली पुस्तकाची. 50,000 ते 50 गीतं आहेत त्याच्यामध्ये. लोक थोडशे गीतमाला हे माझं शेवटचं पुस्तक आहे. अशा पद्धतीने मी समाजसेवा केली. वामनदादाला खूप जवळून पाहिलं. मला बळीराम बोर्डे वारले बुलढाण्याचे आणि त्या ठिकाणी मी त्या डॉक्टरच्या इकडे होतो, असाच काम करायला गेलो होतो आणि दादा त्या हिवाळ्याच्या हॉटेलवर येऊन बसायचे. मी तिथं जायचो त्यांच्याकडे, त्यांची भेट घ्यायचो, त्यांना आनंद व्हायचा. पण ज्यावेळेस बळीराम बोर्डे वारले त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये मी एक दोन गीत सादर केलं. मला दादाने 5 रुपये दिले. मी तेच 5 रुपये घेऊन मी न विचार करता मी त्या ब्रह्मपूरला गेलो आणि त्या ठिकाणी माझा कुठून जायचो काय काय, संध्याकाळचा टाइम झाला. पण त्या ठिकाणी मोहम्मदपूरचे काही लोक होते, बाजार करायला लागले होते. त्यांच्याकडे आता माझं शरीर सुदृढ होतं, मी चांगला दिवसाला हे होतो, माझं शरीर गुंड्यावाने होतं. मी जवळजवळ बरेच दिवस पहिलवानकी केली. पहिलवानकी करून मी बरेचसे माझ्या मुलगा, मोठा मुलगा जन्मल्यावर माझ्या गळ्यातली मी ताईत पेटी काढली. मी कुस्त्या खेळायला होतो, म्हणून माझं शरीर अजूनही चांगलं आहे. बघ, मला आता माझं वय जवळजवळ 86, आता 87 मला सुरू होईल, एवढं माझं वय आहे. तरी पण मी चांगल्या पद्धतीने वामनदादाची गीतं गातो आणि वामनदादाच्या गीतामुळंच जर मी एका ठिकाणी म्हणलेले, दादाचं माझ्या पुस्तकात गीत आहे, महाकवी ते वामनदादा आहेत माझे गुरु, महाकवी ते वामनदादा आहेत माझे गुरु, त्यांच्यामुळेच आज इथे मी गायन लागलो. कवी वामनदादा जर जन्माला आले नसते तर या जगातला कोणी कवी झाला नसता. बंधू, लक्षात ठेवा. तुम्हाला आम्हाला सर्वांना या कवी लोकांना तळागाळातल्या वामनदादाची प्रेरणा आहे. वामनदादाच्या प्रेरणेमुळं आज तुम्ही आपण समाजामध्ये अनेक लोकांनी वामनदादा बाबासाहेबांना गीतरचना केल्या. वाटेल त्या पद्धतीला वामनदादांना बाबासाहेबांना अखेरच्या टोकाला नेऊन बसवलं जगाच्या. इतकी वामनदादाच्या गीतामध्ये ताकद, एवढी दादाची लेखणी भारी नाही का? किती ते म्हणतात, भीमा भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारीचं टोक असते. ठीक आहे. हा. जर वाणीत भीमा असता, करणीत भीमा असता, जर वाणीत भीमा आहे, करणीत भीमा असता, नाही का, करणीत भीमा असता. अशा पद्धतीचं दादाचं म्हणणं होतं, करणीत भीमा हा असता. तर अशा पद्धतीचे भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाचे न्यारीचं टोक असते, वामनदादाचं गीत आहे.
त्यांनी काही लोक अमेरिकेला पाठवले होते की तिकडे काही शिक्षण घेऊन लोक तिकडून येतील, माझ्या समाजाला ते विचार देतील. पण तसं झालं नाही बंधुजनो. ते बिचारी आपल्या समाज तिकडून काही लोक आले, मात्र काही लोकांना प्रचार सुरू केला आणि काही लोकांना मात्र आपल्या संसारामध्ये गुण झाले. त्यांना काही भांड आले नाही समाजाचं. आजही बी आमचा नवतरुण युवक मंडळी, नवतरुण पोरं, त्यांचं शिक्षणाकडे लक्ष नाही, उल्हाळपणाकडे लक्ष आहे, शिक्षणात लक्ष देत नाहीत. काही मुलं आमच्या आता मिलिंद कॉलेजला शिकायला जातात, मायबाप त्यांचा लाड पुरवतात, घरून वाटत तेवढा पैसा पुरवतात त्यांना, पण ते इकडे तिकडे टोळपणा करतात. शिक्षणामध्ये त्यांचं लक्ष नाही, त्यांचं शिक्षण ते बरोबर शिक्षण शिकू शकत नाही. आमची शोकीनता हीच आहे की आमचे मुलं नवतरुण मंडळी धम्माकडे त्याचं लक्षच नाही. अहो त्याला आजच्या मुलाला तुम्ही जर त्याला म्हणलं का तो तुझ्याकडे कार्यक्रम सोपवला, आज पंचशील येत आहे विहारामध्ये, तो हे कार्यक्रम पार पाड, त्यांना काही येत नाही. एक पंचशिलेचा अक्षर सुद्धा येत नाही की ज्या धम्मामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भगवान बुद्धांचा धम्म दिला, बाबासाहेबांनी अनमोल धम्म दिला तुम्हाला आम्हाला चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी, नाही काय माणुसकीने जगण्यासाठी आम्हाला तो धम्म दिला. पण आम्ही त्या धम्माच्या प्रती वेगळ्यापणाने वागतो आणि या धम्माचा ऱ्हास व्हायच्या मागे लागलेला आहे. बंधुजनो, आपण जितके पुढे आलो झपाट्यानं तितके मागं जायच्या मागे लागलेलो आहो. आपल्या मुलाचं लक्ष शाळेकडे नाही, काही मंडळीचं या समाजाकडे लक्ष नाही. मी त्या दिवशी गीत म्हटलं इथं, मेहकरला वामनदादाची जयंती होती. मेहकरला वामनदादाची 17 तारखेला जयंती झाली. त्या जयंतीमध्ये मी गीत गायलं, कातरी होऊनी भीमा पाठी सारे, कातरी होऊनी भीमा पाठी सारे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, भीमाने एकीसाठी काय काय केले, तुम्ही भाऊ भाऊ कुणासाठी मेले, तुम्ही भाऊ भाऊ कुणासाठी मेले, भेद का सोडून रक्त भुलता रे, भेद का सोडून रक्त भुलता रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, कोणी जाय भीमाने एकीसाठी काय काय केले, तुम्ही भाऊ भाऊ खुनासाठी मेले, भेद का सोडून रक्त भुलता रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, समाजाचे तुकडे नको रे नको. कोणी जाय इकडे तर कोणी जाय तिकडे. आमच्याकडे अनेक नेते तयार झालेले, हा या बोळीतून निघतो, तो त्या बोळीतून निघतो, तो त्या बोळीतून निघतो, फक्त आयुष्यासाठी. मात्र समाजाचं काही करण्यासाठी कोणाची मात्र धडपड नाही. कोणी जाय इकडे तर कोणी जाय तिकडे, जावे कुणा मागे समाजास कोडे, जावे कुणा मागे समाजास कोडे, खळबळ झालेली ही बघता कसे रे, खळबळ झालेली ही बघता कसे रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, समाजाचे तुकडे नको रे नको. लीडर झाले गुंग, नाही नाही उरला नीतीचा हा संघ. त्यांना नीतिमत्ता माहीतच नाही. नीतिमत्तेमध्ये काय? अहो, ज्याच्याकडे नीतिमत्ता आहे, नीतिमत्तामध्ये काय? करुणा, मैत्री आणि नीतिमत्ता ह्या तीन गोष्टी ज्या माणसाकडे असतील तो माणूस जगातच हरत नाही, कुठंच हरत नाही. कारण तुमच्याकडे करुणा, मैत्री आहे आणि नीतिमत्ता आहे, कोणाला लुबाडण्याची तुमची इच्छा नाही, नाही काय? आणि म्हणून लीड राजकारणाचा लीडर झाले गुंग, नाही नाही उरला नीतीचा हा संघ, नाही नाही उरला नीतीचा हा संघ. भीमाची ही जनता भोळी बाबडी रे. अरे, भीमाचा समाज भोळा आहे, याला कुणीकडे नेण्याचे प्रयत्न करता भले माणसं हो? असं झालं ना पाहिजे. आपल्याला बाबासाहेबांनी खरेखर म्हटलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला खूप मोठा मंत्र दिलाय बाबासाहेब, पण आम्ही मात्र त्या मार्गाने भलत्याच मार्गाने चाललो आणि म्हणून आम्ही अधोगतीच्या मार्गाने निघलो असं मी म्हणू शकतो. म्हणून म्हटलेले, भीमाची ही जनता भोळी बाबडी रे, भीमाची ही जनता भोळी बाबडी रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे. गुण गौरवाला शाहीर असावा, गुण गौरवाला शाहीर असावा, भीमाच्या रक्ताला बेमान नसावा, भीमाच्या रक्ताला बेमान नसावा. सांगतो हा उत्तम त्या रणवीर भाऊला रे, सांगतो हा उत्तम त्या रणवीर भाऊला रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे, समाजाचे तुकडे नको रे नको रे. अशा पद्धतीनं आम्ही समाजाची सेवा केली आणि वामनदादाचे सुद्धा गीतं गाऊन मी खूप सेवा केली. मामासाहेबाची भेट माझ्या मामाच्या गावी माझी पहिली भेट झाली भादुल्याला. भादुल्याला त्या ठिकाणी मी जातो, मामा तिथं राहत होते, तिथं यायला बाहेर मांडव टाकून दिला होता. त्या मांडवामध्ये बसायचे दादा आणि गीत लिखत बसायचे दिवसभर. त्यांना सकाळी काय ज्वारीची भाकर, थोडीशी चटणी त्यांना लागत होती, वेळेवर देत होते आणि ती खाऊन ना दादा दिवसभर लिहित बसत होते. वामन दादा दिवसभर लिहायचे. वामन दादाने जीवनामध्ये त्याचे 10,000 गीताचा एका कोल्हापूरच्या माणसाकडे साठा सापडला. तर दादा त्याच्यावर विचार केला, मंडळीने अभ्यास करून त्यांचं गणित तयार केलं. तर दादा रोजचे 3 ते 4 ते 5 गीतं तयार करत होते. रोजचे 3 ते 4-5 गीतं तयार करत होते. वामनदादाची लेखणी तयार झाली.
1942 साली, 1942ला लेखणी सुरू झाली. पहिलाच गीत लिहिलं दादानं आणि माझी दादाची भेट झाली आणि मी दादासमोर बरेचसे माझे कार्यक्रम दादाच्या समोर मी कार्यक्रम केले. दादा म्हणायचे, अरे त्याला गाऊ द्या, हे त्याचं तुम्ही त्यांना गाऊ द्या, त्यांना गाऊ द्या ना. म्हणजे असे असे दादा पुढाकार घ्यायचे. मी दादाचं गीत पहिलाच गीत दादाने रेखाटलंय, पहिलाच गीत लेखले, हा लिहिले दादानं. काय म्हणतात? माता भीमाई बाळाची आई, माता भीमाई बाळाची आई. मी पहिलंच गीत दादाच्या तोंडात ऐकले. सुभेदार रामजी पिता, सुभेदार रामजी पिता, हो भीम जन्माची आहे का कथा, हो भीम जन्माची आहे का कथा. हे गीत मी दादाचं पहिले ऐकलं आणि मी ह्या गीताला सुरुवात केली. माझ्या कार्यक्रमातून सुद्धा गात होतो. हा पलटण हा करू प्रणाम आधी त्या मराठ मातेला. दादा म्हणतात जुन्या काळात पहा दादाचे विचार कसे होते. करू प्रणाम आधी त्या मराठ मातेला, घेऊया मान तुझा त्या महार जातीला, झिडली अखंड जी संकटाच्या छातीला, विसरू कसे बरे थोर त्याच मातीला, वीर लढणार वीर तो जता, वीर लढणार वीर तो जता, हो भीम जन्माची आहे का कथा, हो भीम जन्माची आहे का कथा, लपता गाव कुसामध्ये गाव सारा. दादा म्हणतात कारण आम्ही या गावाची सेवा करत होतो, आमच्या हाती कामगाराची काठी मध्ये गाव सारा, महारवेशीवरी द्यावयाचा पारा, असल्या संकट काळी राष्ट्र राखणारा, आज हा चिनी आणि पाकला दरारा, आघाडीचा असतो स्वतः, आघाडीचा असतो स्वतः, हो भीम जन्माची आहे का कथा, हो भीम जन्माची आहे का कथा, हो भीम जन्माची आहे का. पलटण महाराची त्या रामजी सुभेदाराची. दादा म्हणतात पलटणीमध्ये जाण्यासाठी इतर समाजाचे लोक मरायला भेट होते, मिलिटरीमध्ये जाण्यासाठी इतर समाजाचे लोक भेट होते, पण आम्ही बलाढ्या छातीचे नाही काय, आम्ही महार जातीचे लोक भेटच नव्हतो. त्यावेळेस आम्हाला महार म्हणत होते.
बरोबर.
आम्ही बल्लाड्या जातीचे लोक मिलिटरीमध्ये जाण्यासाठी भेट नव्हतो, मरायला भेट नव्हतो. आणि म्हणून त्या काळची आमची महार बटाली आजही या देशाचं संरक्षण करण्यासाठी आजही तयार आहे. हा म्हणून म्हणले पलटण महाराची त्या रामजी सुभेदाराची, असता महू मध्ये वेळ रात्री 12ची, भीम जन्माची घडी पाचनी उद्धाराची, चाहुल कानी आले नव्या सुभेदारात. भीमाईचं महू गावला शावणी होती, रामजी सुभेदार तिथं होते.
पलटणीमध्ये. आणि भीमाईचं दुखायला सुरुवात झाली, तिथं बाबासाहेबांचा जन्म होणार आणि दुखायला सुरुवात झाली. म्हणून म्हटलंय, पलटण महाराची त्या रामजी सुभेदाराची, असता महूमध्ये वेळ रात्री 12ची, भीमजन्माची घडी पातली उद्धाराची, चाहूल कानी आली नव्या सुभेदाराची, हर्ष फुले हर्षिल्या लता, हर्ष फुले हर्षिल्या लता, हो भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा. म्हणून म्हटलंय, सन 1891 ला वाजता 12, सन 1891 ला वाजता 12, दिन गुरुवाराला गुरुमंत्र देणारा, दिन गुरुवाराला गुरुमंत्र देणारा, 14 एप्रिलला उगवता उगवला तारा, 14 एप्रिलला उगवता उगवला तारा, लागला या भूमीला नव्या युगाचा वारा, लागला या भूमीला नव्या युगाचा वारा, 9 कोटीचा जन्मला पिता, 9 कोटीचा जन्मला पिता, हो भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा. ठेविले नाव भिवानी वाटली. पण त्या चाळीतल्या बाया भीमाईच्या चाळीवर जमा झाल्या बाबासाहेबांचं नाव ठेवायसाठी, नाही काय? भीमाईच्या रूमवर जमा झाल्या त्या मिलिटरीच्या चाळीमध्ये. आणि मग म्हटले शेवटच्या कडव्यामध्ये होता दादा, ठेविले नाव भीमा आणि वाटली साखर, ठेविले नाव भीमा आणि वाटली साखर, झाला तोच भिवा वीर पुढे आंबेडकर, झाला तोच भिवा वीर पुढे आंबेडकर. दलिताच्या जीवनासाठी झुंजणारा जीवनभर, दलिताच्या जीवनासाठी झुंजणारा जीवन, वामन वीर उभा नाही अशा धर्तीवर, वामन वीर उभा नाही अशा धर्तीवर, वंदू या रामजी सुता, वंदू या रामजी सुता, हो भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा. आणि म्हणून वामनदादाची मला भेट झाली आणि मी वामनदादाचे कार्यक्रम मी अकोल्याला असताना सुद्धा आम्ही घेतले. हा, भाटेग्राममध्ये दादाचे कार्यक्रम घेतले. आम्ही दादाच्या कार्यक्रमाला, भरपूर कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहायचो आणि दादाचे विचार ऐकायचो. त्यांचे सोबत पुन्हा सुंदरसं गीत आहे, तुझीच कमाई आहे ग भीमाई. वामनदादा म्हणता, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही.
कुणाचेच काही इथे कट नाही, लाभले न जेथे प्यावयास पाणी, लाभले न जेथे प्यावयास पाणी, ज्ञानाची धारा अशा माळरान, तुझ्याच प्रतापे तू आणलीस आई. वामनदादा म्हणतात, तुझ्याच प्रतापे तू आणलीस आई, कुणाचेच काही इथे कट नाही, कुणाचेच काही इथे कट नाही. वाळून ज्याची पाने ही गळावी, वाळून ज्याची पाने ही गळावी, घालून पाणी अशा फुलवेली, घालून पाणी अशा फुलवेली. वामनदादा म्हणतात, तूच फुलवून गेली आई ठाई ठाई, तूच फुलवून गेली आई ठाई ठाई, कुणाचेच काही इथे कट नाही, कुणाचेच काही इथे कट नाही, इथे कुणाचेच काही इथे कट नाही. नितीन वामनदादाचे गीतं गात गेलो, संपूर्ण जगाची सेवा करत गेलो आणि सेवेतून मला बंधुजन हो बाबासाहेबांच्या कर्तव्याचं आणि भगवान बुद्धाच्या कर्तव्याचं मला फळ मिळालं. मला माझी निवड झाली कलाकारमध्ये आणि मला 5000 रुपये मानधन मिळतं. आणि माझं कुटुंब आता सध्या संपूर्ण कुटुंब माझं औरंगाबादला आहे, मुकुंदवाडी संजयनगर 14 नंबर गलीमध्ये. माझी मुलगी वंदनाबाई आणि जावई विश्वास वानखडे आणि माझा परिवार जवळजवळ बराचसे सुखी आनंदाने आहे बाबासाहेबांच्या पुण्यामुळं. आणि मी जबरखा पाटलाच्या हातानं त्यावेळेस वामनदादाला पुरस्कार मिळायला लागला. त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी दादा खूप क्षय झालं, शरीर त्यांचं गळून गेलेलं होतं, त्यांना असं आणून बसवलं मंडळीनं आणि मी गेलो, दादाचं दर्शन घेतलं आणि दादानं मला डोळे भरून पाहिलं. का रे, मला विचारतात दादा, का रे तू कुठून आला? मी म्हटलं मी आलो, आता डोळ्याला पाणी आलं, बुलढाण्याहून आलो म्हटलं मी, इकडून बुलढाण्याकडून. बुलढाण्याचं कोणी आले काय? म्हटलं दादा मला माहीत नाही कोणी आले काय. तर दादाला एवढे असे, त्यांचं शरीर एवढं छिन्नभिन्न झालं, तरी पण त्यांना त्या मंडळीची आठवण होती, भादुल्याच्या मंडळीचं कोणीतरी आले का मला विचारलं. माझ्या डोळ्यातून अश्रू सुरू झाले की एवढं मोठं शरीर त्याचं झाल्यामुळं, एवढे मोठे दादा मृत्यूच्या दाढेमध्ये आल्यामुळं तरी पण दादाला एवढी चाचणी आहे की तिथे मंडळी आले का विचारतात मला. असं बंधू देऊन मी दादाची खूप सेवा केली, खूप सेवा केली, खूप सेवा केली आणि त्यांच्या सेवेमधून ह्या मला मेवा मिळाला. मी सुद्धा कवी झालो, मी सुद्धा गीतं तयार करतो, मी सुद्धा मी दादाचे आणि माझे आणि एखादं राजा यांचं गड पाहिलेच यांचेच गीतं गातो, मी इतर कोणाचीही गीतं गात नाही. कारण ज्याच्यामध्ये भरपूर काही गोडवा आहे, त्याच्यामध्ये खरं काहीतरी आहे, ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अर्थभरीत गीतं वामनदादाच्या जगामध्ये या दादाच्या गीतावर PhD सुरू केली बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठामध्ये. आमचे मोहोळ सर आहेत, मोहोळ सर, तर ते मोहोळ, संजय मोहोळ सर, ते त्यांची निवड झाली संगीत विभागामध्ये आणि त्याने भीम त्या ठिकाणी गीत भीमायन तयार केलं. वामनदादाचे गीत PhD करून वामनदादा गीतावर PhD केली आणि त्याने गीत भीमायन त्या ठिकाणी तयार केलं बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठामध्ये. आणि आमचा कार्यक्रम ऐकल्यामुळं मला मी त्यांच्या गीत भीमानावर गीतं तयार केले. अभिमान माझं त्यांच्या त्या ठिकाणी मोठं मोठं लिखाण करण्यात आलं. मी त्या गीत भीमानावर गीत केलं. गीत भीमायन भारी ऐकू येते ललकारी, घराघरातून येतो आवाज, चल ऐकाया उरकून घे काम काज. एक बाई दुसऱ्या बाईला म्हणते, अगे तिकडे गीत भीमायन तयार झाले, तू काय घरात बसली? चल ऐकाया उरकून घे काम काज, चल ऐकाया उरकून घे काम. अशा पद्धतीचं मी गीत तयार केले त्यांच्या गीत भीमायनावर. हा, आणि म्हणून वामनदादाचे, मला वामनदादाच्या 70 लेटरमधून मला 3 लेटर मिळालेले आहेत. त्यांचे खऱ्या अर्थानं त्यांचे कोण गायक होते, कोण कवी होते, त्यांचे कोण लोक खऱ्या अर्थाने त्यांचे मानसपुत्र होते, या हेतून हे त्याचे ते गीतं काही त्याचे लेटर काही वाचनाला द्यायला गेले, काही लायब्ररीला वाटल्या गेले आणि काही त्यांचे जे खरे लोक होते, गायक लोक, अशा लोकांना वाटले. त्याच्यातून 70 लेटरमधून 3 मला मिळाले. मी म्हणून मानसपुत्र म्हणून खरे गायक कोण त्यांचे, त्या लोकांनी परीक्षा घेतली. मी त्यांच्या गावी गेलो, देशमंडीला गेलो, त्यांचं घर पाहिलं. घरात तिथं काही नाही त्यांचं. त्यांच्या घरावर आता मोठं स्मारक याने सरकारने नेमलं की इथं मोठं स्मारक झालं पाहिजे त्यांच्या नावाचं. देशमंडीला मी त्या ठिकाणी गेलो, त्यांचं घरदार पाहिलं. दादाचा एका चावडीमध्ये उंचा हे त्याच्यामध्ये दादाचा फोटो लावलेला आहे. त्यांचे ते पुतणे बिचारे ते त्या ठिकाणी सेवा करतात. चांगले लोक आहेत ते, एकदम वामनदादा घरात सुशिक्षित आहे, चांगले विचारिक लोक आहेत. अशा पद्धतीचा मी वामनदादाची बरी सेवा केली आणि वामनदादाच्या सानिध्यामध्ये मी राहिलो आणि वामनदादाचे गीतंसुद्धा मी ऐकून संपूर्ण विश्वामध्ये म्हणायला हरकत नाही, मी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवले दादाची गीतं. अशा पद्धतीने हे कार्य केलं सर. आणि म्हणून आज तुमची योगायोगाने या ठिकाणी भेट झाली आणि हे असा याला योग म्हणतात. भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये याला ओघ म्हणतात पालीमध्ये, पण हा योग मराठीमध्ये योग म्हणतात. हा योग तुमचा आमचा चालून आला आणि तुमची माझी भेट व्हावं इथं आणि हे माझा कार्यक्रम तुम्ही युट्यूबवर देऊन राहिले, ही आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे हे आणि जय भीम करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.